नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत केळ्यांपासून केळ्यांचे काप. तर त्याच्यासाठी आपण कच्ची केळी घेतली, ही दोन्ही साईडने आपण कापून हिची वरची साल काढून घेणार आहोत व हिच्या उभ्या चकल्या करून घेणार आहोत. तर आपण आता त्याच्या उभ्या चकल्या अशा करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या करून घेतलेल्या उभ्या चकल्यांना आपण मसाले लावून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम त्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्यानंतर लाल तिखट, धना पावडर, व चवीनुसार मीठ. तर हे सर्व मसाले आपण या केळ्यांच्या कापाला हाताने लावून घेणार आहोत. हे केळ्यांचे काप तसेच आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे मसाला त्याला कोट होऊन जाईल. छान मुरेल देखील केळीच्या याच्यामध्ये. तर हे दहा ते पंधरा मिनटं बाजूला केल्यानंतर आपण त्यासाठी आता एका ताटामध्ये आपण दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा डाळीचं पीठ, एक चमचा रवा हे व चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. तर आता आपण कापून आपल्या कापाला मसाला लावून ठेवला होता, तो मसाला देखील याच्यामध्ये पूर्णपणे छान असा मुरलेला आहे. तो आपण याच्यामध्ये हे करून हे सर्व आपलं मिश्रण एकत्र झालेलं आहे छान असं. तुम्ही बघू शकता आता छान असं याला हे झालेलं आहे. आता आपण सर्व त्या मसाल्यामध्ये पिठामध्ये हे घोळून घेणार आहोत. तव्यावरतीच हे आपण आलटून पलटून असे तेल टाकून भाजून घेणार आहोत. आधी आपण त्याला सर्वप्रथम सर्व याला हे आपल्या तांदळाचं, डाळीच्या पिठाचं व रव्याचं कोटिंग करून घेणार आहोत छानपैकी. तुम्ही देखील कच्च्या केळीचे असे काप करून खा, चवीला अगदीच असे भन्नाट लागतात व लहान मोठे सर्वच आवडीने खातील अशी ही आगळी वेगळी रेसिपी. तर तुम्ही बघू शकता आपण तव्यावर दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर दोन्ही बाजूने आपण हे कुरकुर होई कुरकुरीत होईपर्यंत उलट पलट करून भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अगदी खुसखुशीत होईपर्यंत आपण हे आता भाजून घेणार आहोत व अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व काप देखील भाजून घेणार आहोत. तर एक एक करून आता आपण ताटलीमध्ये काढून घेणार आहोत. अगदी कमी तेलात तयार होणारा हा कच्च्या केळीपासून तयार होणारे केळीचे काप चवीला देखील अगदीच भन्नाट लागतात. तर तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा, कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्याच्यात छान अशी खूप सारी कोथिंबीर. तर तुम्ही देखील असे काप नक्कीच तयार करून बघा, कसे झाले कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा. एक लाईक तुमचा एक एक लाईक हा आमच्यासाठी खूपसाठी खूप खूप महत्त्वाचा असतो. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कशी वाटली हे सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तयार आहे आपल्या कच्च्या केळीचे कुरकुरीत असे काप.